Manoj Jarange Patil यांच्या नेतृत्वाखाली मुंबईतील आझाद मैदानावर मराठा आरक्षणाच्या मागणीसाठीच सर्वात मोठं आंदोलन छेडलं गेलं आहे. मनोज जरांगे यांच्या आंदोलनाचा आजचा चौथा दिवस आहे. महाराष्ट्रातून लाखो मराठा आंदोलक गाड्या घेऊन मुंबईमध्ये दाखल झाले आहेत. दुसरीकडे जोपर्यंत आरक्षण देणार नाही तोपर्यंत इथून हलणार नाही असा निर्धार जरांगेंनी केला आहे आणि त्यामुळे सरकार यावर काय तोडगा काढतंय याकडे सगळ्यांचंच लक्ष लागलं आहे. मात्र ज्यासाठी हा लढा सुरू आहे ते म्हणजे आरक्षण. मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळावं यासाठी हे भगवं वादळ मुंबईत ठाण मांडून बसलं आहे. पण आरक्षण म्हणजे काय, आरक्षण मिळाल्याने नेमके कोणते फायदे होतील हे सुद्धा समजून घेणं महत्त्वाचं आहे. आणि म्हणूनच येत्या काळात मराठ्यांना आरक्षण मिळालं तर ते फायदे कोणते आहे हे आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. सुरुवातीला आरक्षणाचं गणित नेमकं काय आहे ते समजावून घेऊया. तर बघा, महाराष्ट्रामध्ये आरक्षणाची मर्यादा ही पन्नास टक्के आहे. त्यामध्ये अनुसूचित जाती जमाती वीस टक्के, भटक्या विमुक्तांसाठी अकरा टक्के, ओबीसींना सतरा टक्के तर विशेष मागास वर्गाला दोन टक्के आरक्षण देण्यात आलं आहे. त्यानंतर दहा टक्के ई डब्ल्यू एस आणि दहा टक्के एस ई बी सी आहे. म्हणजेच टोटल आरक्षण हे पन्नास टक्के पेक्षा जास्त आहे. यातही जर मराठा समाजाला आरक्षण द्यायचं असेल तर या सतरा टक्क्यांमध्ये किंवा ओबीसीच्या कोट्यामध्ये बसवावं लागेल. त्यामुळे काय होईल तर यामध्ये गर्दी होईल आणि म्हणूनच यात मराठा समाजाला नेमकं कसं सामावून घेणार असा प्रश्न निर्माण होत आहे. शिवाय आहे ते आरक्षण सुद्धा कोर्टामध्ये टिकेल की नाही हाही एक मोठा प्रश्नच आहे. बाकी मराठा समाजाच्या मागण्या जर सरकारने मान्य केल्या आणि त्यांना ओबीसी मधून आरक्षण मिळालं तर त्यांना नेमके कोणकोणते फायदे मिळतील हेच आपण या व्हिडिओमधून जाणून घेऊया. आता यातला पहिला फायदा म्हणजे शिक्षणाचा. तर मराठा समाजाला मराठा आरक्षणकर्ते मनोज जरांगे पाटील यांच्या मागणीनुसार ओबीसी कोट्यातून आरक्षण मिळालं पाहिजे अशी मागणी आहे आणि मराठा समाजाला यातून आरक्षण मिळालं तर शिक्षणात याचा मोठा फायदा होईल. यात मेडिकल, इंजिनिअरिंग, लॉ यासारख्या स्पर्धात्मक अभ्यासक्रमामधील विद्यार्थ्यांना आरक्षणातील जागांमुळे संधी उपलब्ध होईल. आतापर्यंत ओपन वर्गातून असल्यामुळे त्यांना प्रचंड स्पर्धा करावी लागत होती, पण ओबीसी मुळे प्रवेशाची शक्यता अनेक पटींमुळे वाढेल. तसेच स्कॉलरशिप, फी माफी असेल, हॉस्टेल सुविधा यासारख्या शेकडो शैक्षणिक सवलतींचा थेट फायदा मराठा विद्यार्थ्यांना होईल. उदाहरणार्थ शेतकरी कुटुंबातील मुलांना शिक्षणाचा खर्च परवडत नाही आणि तो ओबीसी मध्ये मोडत असेल तर ओबीसी स्कॉलरशिपमुळे तो सहजपणे डॉक्टर किंवा इंजिनियर होऊ शकेल आणि या सवलतींमुळे गरीब विद्यार्थ्यांचं उच्च शिक्षणाचं स्वप्न पूर्ण होईल आणि ज्ञानाच्या बळावर मराठा समाज पुढे जाईल. एका अहवालानुसार मराठा समाजातील केवळ चार पॉईंट तीस टक्के उच्च शिक्षित आहे, पस्तीस पॉईंट एकतीस टक्के प्राथमिक शिक्षण घेतलेले, तर तेरा पॉईंट बेचाळीस टक्के लोक निरक्षर आहेत. आणि म्हणूनच जर मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण मिळालं तर त्यांनाही या आरक्षणाचा फायदा घेता येईल. आजही जर सारासार विचार केला तर सगळेच मराठा हे वेल सेटल नाहीत किंवा खूप धनदांडगे नाहीत. यातले कित्येक मराठे हातावरती पोट भरत आहे, शेती करून गुजराण करत आहे आणि म्हणूनच या मराठ्यांच्या पोरांना शिक्षणामध्ये आरक्षणाचा थेट लाभ मिळावा तर त्यांनाही उच्च शिक्षण घेता येईल. त्यानंतर दुसरा फायदा म्हणजे नोकरीतील फायदा. आरक्षणामुळे शासकीय आणि सार्वजनिक क्षेत्रातील नोकऱ्यांमध्ये मराठा समाजाचा प्रवेश मोठ्या प्रमाणावर वाढेल. आज लाखो मराठा तरुण M P S C, U P S C किंवा बँकिंग परीक्षांची तयारी करतात, पण ओपन प्रवर्गात असल्यामुळे तेथे प्रचंड स्पर्धा आहे आणि त्यांना यश मिळवणे कठीण होतं. जर त्यांना आरक्षण मिळालं तर निवड होण्याची शक्यता अनेक पटींनी वाढेल आणि ओबीसी प्रवर्गात गेल्यामुळे त्यांच्यासाठी स्वतंत्र जागा उपलब्ध होतील, त्यामुळे निवड होण्याची शक्यता वाढेल. नोकरी मिळाल्यानंतर सुद्धा पदोन्नती वाढल्याने काही प्रमाणात फायदा मिळू शकतो, ज्यामुळे समाजातील तरुण जास्त जबाबदारीची पदं भूषवू शकतात. थोडक्यात शिक्षण आणि नोकरी या दोन्ही क्षेत्रात संधी वाढल्याने समाजाची आर्थिक परिस्थिती सुधारेल आणि अनेक कुटुंब दारिद्र्य रेषेखाली आहे जिथून ते बाहेर पडतील. यानंतर तिसरा फायदा आहे तो म्हणजे राजकीय फायदा. ओबीसी आरक्षणाचा महत्त्वाचा फायदा म्हणजे राजकीय फायदा. पंचायत समितीपासून ते जिल्हा परिषद, नगर परिषद आणि अगदी विधानसभा, लोकसभेतील जागांपैकी काही जागा ओबीसी साठी राखीव असतात. मराठा समाज या प्रवर्गामध्ये आला तर आरक्षित जागांसाठी उमेदवार म्हणून त्यांना संधी मिळू शकते आणि म्हणूनच गाव पातळीपासून ते राज्य पातळीपर्यंत मराठा समाजाचं नेतृत्व ज्या पद्धतीने वाढेल, तसेच राजकीय धोरण, योजना, निर्णय या प्रक्रियेमुळे मराठा समाजाचा आवाज अधिक ठामपणे पोहोचेल. एकूणच जर पाहिलं तर शैक्षणिक, नोकरी आणि राजकीय क्षेत्रांमध्ये ओबीसी आरक्षणामुळे मराठा समाजाला फायदा होईल. मात्र हे आरक्षण सहजासहजी वाटतं तितकं सोपं नाहीये.
मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण मिळावं यासाठी अनेक वर्षापासून लढा सुरू आहे.
महाराष्ट्र सरकारने.
काही वेळा मराठा आरक्षण स्वतंत्र कोट्यातून देण्याचा प्रयत्न सुद्धा केला, पण ते सुप्रीम कोर्टामध्ये रद्द झालं, कारण संविधानानुसार पन्नास टक्के पेक्षा जास्त आरक्षण देताच येत नाही. आणि त्यामुळे आरक्षण द्यायचं झालं तर मराठा समाजाला अगोदरच स्थित असलेल्या ओबीसी प्रवर्गात समाविष्ट करणे यातही फार कायदेशीर अडचणी आहे. यामध्ये मराठा समाजाचा समावेश करायचा असेल तर मागासलेला पुरावा द्यावा लागतो. केंद्र सरकारकडे राष्ट्रीय मागासवर्ग आयोग आहे. ते मराठा समाज हा खरंच सामाजिक, शैक्षणिक आणि आर्थिकदृष्ट्या मागासलेला आहे का याचा अभ्यास करतात. तो अभ्यास केल्यानंतर जर आयोगाने मान्यता दिली तर समाजाला ओबीसी मध्ये समाविष्ट करता येईल. दुसरी गोष्ट म्हणजे सरकार मराठा समाजाला ओबीसी मध्ये न घालता स्वतंत्र आरक्षण द्यायचं ठरवेल, पण सुप्रीम कोर्टानं आधीच सांगितलेलं आहे की पन्नास टक्के पेक्षा जास्त आरक्षण हे देताच येत नाही. आणि त्यामुळे जर सरकारने संविधानात बदल करून हा मार्ग खुला केला तर मराठा समाजाला वेगळं आरक्षण मिळू शकेल. पण हा मार्ग कठीण आहे, कारण यासाठी संसदेमध्ये मोठे बहुमत, सर्व पक्षांची सहमती व न्यायालयाची मान्यता लागेल. मग या सगळ्यावर तुमचं काय मत आहे ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय शिवराय, जय महाराष्ट्र. धन्यवाद.